हा, राम राम राम. मजा करायला जाऊ बोला. वाटलेलं मला घाटामध्ये गाडी बसणार म्हणून.
आपल्या मुंबईमधून भरपूर अ, बैल आलेले आहेत.
थांब एक मिनिट.
आई हे नाणे आई, हे रोशन आणि आनोई बघा. जोरदार पाऊस आले. मी YOGESH MADHAVI, माझ्या ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. अ, उद्या कराड उत्तर केसरी मैदान होणार आहे आणि त्यासाठी आम्ही चाललो आहेत. आज रात्री सर्वजण आमचे मित्र निघालेत. अ, नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये साताऱ्याला आम्ही भेटू. साताऱ्याला आज देवदास ड्रायव्हर आहे आमचा.
रमेश चावी दो.
मला घे इकडे. साताऱ्याला जायला आम्ही आता रेडी झालो. आमची गाडी देखील रेडी झाली आहे, डबल फाय सेवन एट. साताऱ्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. हां मग आई हे नाणे आई, हे रोशन आणि आनोई बघा. हे देवदास शेठ, आज त्याची गाडी आहे. आमचा प्रकाश दारावकर बर्थडे बॉय.
थांब एक मिनिट.
फुल पॅकिंग, सर्व सामान आता गाडीमध्ये लोड करतोय आणि चालवलं नाही तर आता नाराज झाले. सॉरी, यशला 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 आम्ही नेणार नाही, त्यामुळे तो नाराज झाले. तर देवदास शेठ आता पैसे मोजतात, बाबाला दिले पैसे, जाऊया.
हाय, चला आता साताऱ्याला भेटूया मैदानात.
किधर को जा रहे हैं?
दोनला पोचू ना, पोचणार पोचू दोनला.
चार लागा ना बोल. दहा किलोमीटरला पण ना आलो कलंबोलीवर तर लागल्या भुका, लगेच बसलं चायनीज खायला. बघा ना, जसं काय शंभर किलोमीटर पुढे आल्या.
चिमण्या इथं पण बेरोबी होती.
ठीक रात्रीचे दोन वाजून अडतीस मिनिटांनी आम्ही पोचलो आमच्या रूमवरती. तीन रूम आम्ही बुकिंग केल्यात. भरपूर मुलं आहेत, जवळजवळ दोन गाड्या स्कॉर्पिओ आणि फॉर्च्युनर घेऊन आम्ही आलो. प्रत्येक गाडीमध्ये आठ आठ जण आहेत, सोळा जण आहेत. लगेच आम्ही तीन रूम बुक केल्या. दोनशे चार एक रूम, दोनशे तीन दुसरी रूम आणि दोनशे दोन अशा प्रकारे तीन रूम आम्ही बुकिंग केल्या. आज रात्री इथेच झोपणार, सकाळी उठून आम्ही जा- सकाळ झाली, मी उठलो लवकरच, परंतु आमचा कोणी उठला नाही, कारण आम्हाला कराड उत्तर केसरी मैदानावर जायचं होतं. रात्री पाऊस पण जाम पडलाय, त्यामुळे बघूया अजून तर कोण रेडी नाही तर झालेत, बघूया उठलेत का. झोपा झोपा, अजून झोपा, दहा वाजले तरी झोपल्यान बघा. फायनली आता उठून आम्ही रेडी झालोय, आलो सोन्याच्या घरी, जिथे आपला बादल बैल असतो पावसाळ्यामध्ये. त्यानंतर आता सगळेजण बसले गाडीमध्ये. चला जाणार आपण कराड उत्तर केसरी मैदानामध्ये.
हा ठीक आहे.
चाललेले रेडी.
नाही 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 नाही.
आम्हाला फुल गरम झाले, खास म्हणजे आमच्या देवदास शेटला फुल गरम झाले, त्यामुळे आम्ही आता एसी लावून गाडीत बसल्या. इकडे विकास पाटील जाणार पडले, गाडीवर पाणी मारतात. तुफान वेगाचा ड्रायव्हर. जोरदार पाऊस आहे.
बोल. हॅलो. आई तरी. अरे मॅचिंग सारखा जाणार या गटाला बी तीनच गाड्या आहेत का काय? तेच आपलं. हम्म
फायनली मित्रांनो आम्ही पोहोचलो आता कराड केसरी मैदान. बघा भरपूर गाड्या आलेल्या आहेत सकाळी सकाळीच देखील.
गाडी.
फायनली गायज आम्ही पोहोचलो आहेत किवल मैदानामध्ये, जिथे कराड उत्तर केसरी होणार आहे. आणि या मैदानामध्ये जवळजवळ मुंबईतली भरपूर बैलं आलेली आहेत. बघूया, अं, मैदान सुरू झालंय ऑलरेडी, आम्ही थोडं लेट झालो आणि आता थेट पोहोचलोय मैदानामध्ये. बघूया आता आमचा चेरव प्रसन्न तोंडरे पनवेलकरांचा टिटवी आता पोहोचले मित्रांनो. फायनली आम्ही पोहोचलोय. गाड्यांची नोंदणी सुरू आहे.
सकाळी सकाळी पहिला फेरा होता, पहिला पहिला गट होता. पहिल्या गटामध्ये बकासूर असल्यामुळे त्याच्यासमोर कोणतीच गाडी पळाली नाही. त्यामुळे बकासूर पहिल्याच गटामध्ये विजेता ठरला आणि तो सेमीसाठी पात्र ठरला. आणि आता त्याच्यानंतर
खाली फोन लावा, निकाली पंच खाली फोन लावा. काय झालंय बघा, गाड्या सोडा म्हणा.
कराड केसरी मैदान ज्या ठिकाणी होणार ते फाटी बघा ना मित्रांनो, किती सुंदर फाटी आहे. बैलांना बैलांना पळण्यासाठी खूप यो- योग्य ठरेल. खूप सुंदर फाटी तुम्ही बघू शकता. सध्या गट चालू आहे आणि तोंडरे पनवेल अर्थात श्री चोरोबा प्रसन्न पिऊ आशिष शेठ पाटील तोंडरे पनवेलकरांचा टिटवी पळणार आहे बावीस गटामध्ये. तोपर्यंत आम्ही वेट करू, कारण आम्ही खास टिटवीसाठी या ठिकाणी आलो आहे. टिटवीचा गट आहे बावीस, त्यामुळे सध्या तरी खूप वेळ आहे. हा आहे मित्रांनो सर्वांचा लाडका तोंडरे एक्सप्रेस श्री चेरोबा प्रसन्न पिऊ आशिष शेठ पाटील तोंडरे पनवेलकरांचा टिटवी. कमी वेळात खूप प्रसिद्धी मिळाली. आज बिंजोडच्या प्रत्येक मैदानात तुम्ही जा, टिटवी हे नाव खूप प्रसिद्ध झालंय. आणि घरचा साज जेव्हा आम्ही नाव देतो बिंजोडला तर कोणीही जोड होत नाही, कारण एवढी धमक टिटवीची सध्या तरी बिंजोडच्या मैदानामध्ये आहे. आणि आज कराड उत्तर केसरी मैदानासाठी तो अ, सज्ज झालाय. ऑलरेडी याच्या अगोदर त्याने दोन क्रमांक पटकवले. आज पुन्हा एकदा तो रेडी झालाय आणि आज आम्हाला संपूर्ण आशा आहे का टिटवी आजच्या या कराड केसरीमध्ये विजेता ठरेल. गट क्रमांक बावीस. फायनली मित्रांनो आता आम्ही रेडी झालो बावीसव्या राऊंडसाठी, कारण ह्या राऊंड नंतर आता बावीसवा राऊंड अर्थात सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस आणि बावीस हे राऊंड सुरू होतील आणि आम्ही त्यासाठी रेडी झालो. बघूया सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस राऊंड कशा प्रकारे असतील. तर या पाच राऊंडमध्ये जवळजवळ मुंबईतली टॉपची बैल आहेत, त्यामुळे बघूया कोणत्या गटाला कोणतं बैल आहेत.
गट क्रमांक तेरा विजेता श्री चरोबा प्रसन्न पिऊ आशिष पाटील तोंडरे पनवेल आणि अमित पाटील सुपणे यांचा टिटवी कराड यांचा टिटवी गट क्रमांक बावीस साठी पळण्यासाठी सज्ज झालाय. अमित पाटील काय सांगाल, नियोजन कसं काय केलंय?
नियोजन मुंबईतून झालंय. देवदास शेठ आहेत आमचे, त्यांनी हा पैरा चिनपाडचा आतिश पाटील यांचा केलेला आहे. सोन्या.
गट क्रमांक पंधरा, गट क्रमांक सोळा,
किंग ऑफ रायगड ठाणे राजकुमार भाई खुटारी यांचा दख्खन विजेता ठरला गट क्रमांक सोळामध्ये. खुटारी आणि ओलेकरांची ही जोडी आहे, कारण कराड केसरी मैदानामध्ये सोळाव्या गटामध्ये त्यांनी विजेतेपद मिळवलं आहे.
गट क्रमांक सोळा मधून ओवले कुठारीकरांचा कुठारीचे आमचे किंग ऑफ रायगड ठाणे राजकुमार भाई दख्खन पहिला क्रमांक आले. भाई काय सांगाल?
सांगायचं बोललं तर आम्ही रात्री आलो होतो, बरं चला मजा करायला जाऊ बोला. वाटलेलं आम्हाला घाटामध्ये गाडी बसणार म्हणून.
आपल्या मुंबईमधून भरपूर बैल आलेले आहेत, आज दख्खन पहिला क्रमांक आले.
दक्कनने आता काटाव केसरीमध्ये बाईक पण जिंकली होती आणि आता बैल माझा वाटेगावला
ओके, आता सेमीसाठी पात्र झाले, सेमीसाठी आता पात्र झाले. पुढचं नियोजन थोडा
हो, सेमीला पण आम्ही बसणार. ओके, तुम्हाला चॅनलला तुमच्या ए इकडे पुरव ना.
बेस्ट ऑफ लक.
अरे
महान भारत केसरी हरण्याचा गट पास झाला. सुंदर गाडी पळाली आणि त्यांनी गट पास केला.
गट क्रमांक बावीस पळण्यासाठी टिटवी तोंडरे पनवेलकरांचा टिटवी निघालाय.
गट क्रमांक वीस पळण्यासाठी सज्ज झाले आहेत राऊतबाई पाटील अडवली कल्याणकरांचा पब्लिक किंग महान भारत केसरी मथुर, जो फाटी सहामधून पळणार आहे. आता या लगेच सुरू होईल त्याची लढत. गट क्रमांक वीस मध्ये महान भारत केसरी मथुर पाच जणांनी बघा आजचा त्याचे फॅन फॉलोअर्स, पब्लिक बघा किती भरपूर. मथुर जिंकल्यानंतर जल्लोष संपूर्ण पब्लिकचा आनंद व्यक्त करतायत.
अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त.
म्हणजे नितीन आबा सेवाळे हडपसरकर. आबा म्हणजे एक शांत आणि संयमी व्यक्तिमत्व. या बैलगाडी शर्यतीला सुरुवात होण्यासाठी हडाची शेवाळे हडपसरकर.
गट क्रमांक बावीस मित्रांनो सुरू होत आहे. याच गटामध्ये आमचा तोंडरेकरांचा टिटवी येणार आहे आणि गट मला तर वाटतं आता सुटलेली आहेत.
लढत आहे चौघात लढत चालू.
तिसऱ्या नंबरवरती टिटवी आहे.
सुपणेकर आणि तिकडे पड्याला करायला महादेवनगरकर.
आणि फायनली मित्रांनो, ज्या क्षणाची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण म्हणजे आमचा आनंदाचा क्षण म्हणजे टिटवी गट क्रमांक बावीस मध्ये पास झालेला आहे.
ओके,
टिटवी सोबत मित्रांनो सुंदर पाला, सुंदर अति सुंदर पाला आणि गट क्रमांक बावीस आम्ही विजेता ठरलेलो आहोत.
शाबास भाई साहब, वाह बच्चा वाह.
गट पास झाल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे पेंटिंग बैलाच्या पाठीवरती कोरली जाते, नंबर टाकले जातात आणि नक्की ते बघा आमचा सुंदर आणि टिटवी विजेता ठरलाय.
टिटवी गज पास झाल्यानंतर आता आम्ही आम्हाला लागली भूक. आता भूक लागली, आम्ही घेतले जेवायला बनवायला. पाच किलो चिकन, पाच किलो कांदे, पाच किलो बटाटी. देवदास शेठ
पंधरा किलो काम.
काम पच्चीस. देवदास शेठ आमची टिटवी जिंकली आणि त्यानंतर आम्ही आता घेतलं जेवण बनवायला. आमच्यासोबत जवळजवळ वीस पंचवीस मुलं आहेत. तिथे बघा आता जेवण काम बनवण्याचं काम चालू आहे. पाच किलो चिकन घेतलंय. नंतर टिटवी आरामशीर गार. येस, बनवण्याचं काम नाण्याने गेले आमच्या पालेगावचे. नाण्या काय काय बनवतं? अर्धा त्या बस का अर्धा बारीक बारीक घेतो. बस बस. अरे ढगाळ वातावरण, सगळ्यांची बोलती पण.
फायनली मित्रांनो, ज्या गोष्टीच्या सर्वांना भीती होती तीच गोष्ट म्हणजे पावसानं सुरुवात केली. सुरुवात नव्हे तर जोरदार सुरुवात केली. हे बघा सगळ्यांना लागले जोरदार भूक, त्यामुळे आता सगळेजण जेवण शिजण्याची वाट बघतात. जेवण शिजल्या शिजल्या प्रत्येकजण जेवणार आहे. पावसाने खूप खूप जोरदार पाऊस पडला, त्यामुळे कदाचित आता पुढे राऊंड होतील नाही होतील सांगता येत नाही, कारण पावसाने खूप धुमाकूळ गाजवली आहे. आणि इकडे आमचं जेवण रेडी झालं आहे.
भूक लागली. कराड उत्तर केसरी मैदान पावसाच्या व्यत्यामुळे रद्द झालेलं आहे. अं, तर हा मैदान आता होणार नाही. बक्षीस वाटून दिलेले आहेत. भरपूर पाऊस पडलेला आहे, बघू शकता तुम्ही.